मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय दर्पण पुरस्कार सोहळा संपन्न. बातमी आहे नाशिकवरून. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय व संस्थापक अध्यक्ष महेंद्र देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय नरहरी झिरवळ, अन्न व औषध प्रशासन मंत्री, महाराष्ट्र शासन यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय दर्पण पुरस्कार समारंभ 2025 सोहळा संपन्न. आज रोजी रोटरी क्लब सभागृह, नाशिक येथे राष्ट्रीय दर्पण पुरस्कार समारंभ मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या पुरस्कार समारंभात प्रमुख मान्यवर अजित माधवराव चव्हाण, सह मुख्य प्रवक्ता, भाजप महाराष्ट्र व कृतिका संदीप मराठे, अध्यक्ष, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था अकॅडमी यांच्या हस्ते भारत सरकार मान्यता प्राप्त वृत्तपत्र विद्या पदविका प्रमाणपत्र प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल जहीर अमित शेख यांना प्रदान करण्यात आले. तसेच या पुरस्कार सोहळ्यामध्ये प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विविध राज्यातील शैक्षणिक, आरोग्य व तसेच अनेक क्षेत्रातील मान्यवरांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवर माननीय नरहरी झिरवळ, अन्न व औषध प्रशासन मंत्री, महाराष्ट्र शासन, माननीय श्री दीपकजी धोळकिया, प्रमुख जिल्हा न्यायाधीश सेवानिवृत्त व अध्यक्ष, शाळा सुरक्षा समिती, नाशिक, माननीय श्री मंदारजी अनंत भारदे, संचालक, MAB aviation company, Mumbai, Ajit Madhavrao Chavan, सहमुख्य प्रवक्ता, भाजप महाराष्ट्र, माननीय श्री गणू महाराज दीक्षित, ग्रामपुरोहित मस्ती, पद्मश्री चैत्राम देवचंद पवार, समाजसेवक, निसर्ग व पर्यावरण संरक्षण, धुळे, डॉक्टर लीना भट, प्राचार्य, BYK college, Nashik, माननीय श्री दिनेश भोईर, संस्थापक अध्यक्ष, दिनेश भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठान, माननीय श्री अनिलजी नहार, संस्थापक अध्यक्ष, महावीर इंटरनॅशनल, नाशिक. अशा प्रकारे अनेक नेते, पदाधिकारी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे सर्व पाहुण्यांसाठी. धन्यवाद सर. यानंतर साहित्यगाना फाउंडेशनच्या वतीने सचिव विलास पंचभाई सर हेही या ठिकाणी सन्मान करणार आहेत. त्यांना विनंती आहे. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे या सन्मानासाठी. आजपासून जहीर अमित शेख जवान, रघुनाथ पाटील सरांनंतर.
Raghunath Patil sir, Zaheer Amit Shaikh sir Jawhar, Shridhar Prabhakar Jagtap Pune, Zaheer Hamid Shaikh, Zaheer Shaikh sir, Shridhar Prabhakar Jagtap, Zaheer Shaikh sir नंतर श्रीधर प्रभाकर जगताप पुणे, नंतर संतोष किरण भोई, बहाळ, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. संतोष किरण भोई. संतोष सर आहेत का? पुढचा सचिन किसन गाडे. अभिष्ट चिंतन सोहळा असं आपण याला म्हणूया. हातातला प्रत्येक क्षण आनंदाने जगून घ्या, निळ्या निळ्या आभाळाला पाखरू होऊन बघून घ्या. पद्मश्री चाचा पवार सर, दीपक लोहिया सर, आचार्य डॉक्टर दीपक दीक्षित सर, लीना भट मॅडम हे सर्व मान्यवर या ठिकाणी सन्मान करतायत. करूया. साई साई धन्यवाद, धन्यवाद. जोरदार टाळ्याने आपण या सन्मानाला दाद देऊया.